नमस्कार, सर्व शर्यतप्रेमींचे या चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, काल रात्री झालेल्या राहुलभाई पाटील सुप्रसिद्ध गाडा मालक तसेच कल्याण पूर्व शहर प्रमुख शिंदे गट महेश गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याबद्दल आपण पाहणार आहोत, माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर या हल्ल्यामागे मुख्य कारण काय आहे त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्याकडे आलेला आहे, तोही आपणास मी दाखवणार आहे. राहुलभाई पाटील व महेश गायकवाड यांची स्थिती स्थिर आहे, काही काळजी करण्याचे कारण नाही. तर मित्रांनो, यामध्ये बैलगाडा क्षेत्रातील राहुलभाई पाटील हे काल झालेल्या मुंबई महाराष्ट्र केसरी या भिवंडी पिंपळघर येथे झालेल्या बैलगाडा शर्यतीमध्येही हजर नव्हते, कारण ते काल कोर्टामध्ये होते. त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत ते म्हणजे महेश गायकवाड यांच्याशी आणि राजकीय तसेच सामाजिक कार्यामध्ये राहुलभाई पाटील हे महेश गायकवाड यांच्यासोबत असतात. मेळाव वृत्तीचे असणारे राहुलभाई पाटील हे मैत्रीपूर्ण संबंध त्यांना करणे हे आवडत असते. जसे की रणजित सर निंबाळकर यांच्याशी जसे मैत्रीपूर्ण संबंध आहेत, तसेच राहुलभाईंचे महेश गायकवाड यांच्याशीही मैत्रीपूर्ण संबंध आहेत. प्रकरणाचे असे आहे की दहा वर्ष अगोदरच भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी द्वारली या गावानजीक जमीन ही विकत घेतलेली होती आणि यामधूनच हा वाद निर्माण झालेला होता आणि हे प्रकरण कोर्टामध्ये आलेले होते आणि काल म्हणजे शुक्रवारी कोर्टामध्ये दोन्ही पक्षांना बोलावण्यात आलेले होते. त्यामध्ये शिंदे गटाचे महेश गायकवाड यांना आणि भाजपा आमदार गणपत गायकवाड या समर्थकांना कोर्टामध्ये बोलवण्यात आलेले होते. मध्ये राहुलभाई पाटील आणि महेश गायकवाड यांचे मैत्रीपूर्ण संबंध असल्यामुळे राहुलभाई पाटील हे सुद्धा महेश गायकवाड यांच्यासोबत कोर्टामध्ये होते आणि तेथेच हा सर्व काही प्रकार झालेला आहे. आणि त्यामध्ये एकूण आत्ता हल्ली सांगण्यात येत आहे की एकूण महेश गायकवाड यांना पाच गोळ्या लागलेल्या आहेत आणि त्यानंतर राहुलभाई पाटील यांना दोन गोळ्या लागलेल्या आहेत, एक खांद्यावर आणि एक हातावर अशा राहुलभाई पाटील यांना गोळ्या लागलेल्या आहेत आणि त्यांची तब्येत आता स्थिर आहे, चांगल्या स्थितीमध्ये आहे.
हे गोळीबार होण्याचे कारण म्हणजेच द्वारली गावामध्ये यापूर्वी झालेले भांडण आणि वाद, म्हणजेच यामध्ये भाजपा आमदार गणपत गायकवाड हे सुद्धा आहेत. तर हा व्हिडिओ पहा, आपणास अंदाज येऊ शकतो.
त्याला आमदार आहेस तू? लोकांच्या जागा कब्जा करणारा आमदार आहेस तू? महाराजांची जागा गरिबाला लुटतोस तू? आमदार झालीस तू? अरे आमदार सगळ्यांचा असतो.
महाराजांची जागा माहिती का? महाराजांची जागा, महाराजांची जागा तू कब्जा करतो.
खाना
मित्रांनो, हा भांडणाचा प्रकार या अगोदर काही दिवसांपूर्वी झालेला होता आणि हेच कारण असू शकते आणि भांडणाचे हे रूपांतर गोळीबारात होऊ शकते असे कोणालाही कल्पना नव्हती, कोणालाही असे अजिबात वाटणार नाही. राहुलभाई पाटील अशा मनमिळाऊ स्वभावाच्या माणसावर जर असा अन्याय होत असेल तर हे सर्व चुकीचे आहे. यामागेही मागील वर्षी राहुलभाई पाटील यांना अशा प्रकाराला सामोरे जावे लागले होते आणि आत्तासुद्धा या प्रकाराला सामोरे जावे लागत आहे. तर हे सर्व काही चुकीचे आहे. या प्रकरणामध्ये आमदार गणपत गायकवाड आणि गटनेते महेश गायकवाड यांच्यामध्ये नेहमीच वाद होत असत आणि या वादाचे रूपांतर आता गोळीबारामध्ये होईल हे कोणालाही वाटले नाही. यामध्ये सापडले ते म्हणजे राहुलभाई पाटील, शांत स्वभावाचे आणि सर्वांना शर्यतप्रेमींना हवे हवेसे वाटणारे राहुलभाई पाटील यांच्यावर हा अन्यायच झालेला आहे. तर मित्रांनो, आपण अपेक्षा करूया आणि प्रार्थना करूया की राहुलभाई पाटील आणि महेश गायकवाड यांची तब्येत लवकरच सुधरो आणि चांगल्या स्थितीमध्ये येवोत हीच अपेक्षा. काल राहुलभाई पाटील हे पिंपळघर कल्याण येथे ओपनच्या मैदानावर असते तर नक्कीच हा प्रकार टळला असता आणि काल ओपनचे मैदान हे चांगले रंगले होते, परंतु राहुलभाई पाटील येथे आलेले नाहीत, नाही त्यांचा मथुर आला आणि राहुलभाई पाटीलसुद्धा येथे आलेले नाहीत आणि कोर्टात जाण्याचे टाळून ते जर बैलगाडा क्षेत्रामध्ये म्हणजेच काल झालेल्या या मैदानावर असते तर नक्की हा प्रकार त्यांच्यावर आलेला आहे, हा टळला असता असे मला वाटत आहे.
मित्रांनो, या गोळीबाराच्या प्रकारामध्ये फोन कॉल केलेला भाजपा आमदार गणपत गायकवाड त्यांनी सांगितले आहे की कोर्टाच्या बाहेर माझ्या मुलाला धक्काबुक्की करण्यात आली आणि त्यामुळे मी हा गोळीबार केलेला आहे, असे त्यांनी सांगितले आहे. तर आमदार गणपत गायकवाड यांना कळवेच्या कोर्टामध्ये हजर करण्यात आलेले आहे. गटनेते आणि भाजपा आमदार यांच्यात गोळीबारीवर वेळ येईल आणि त्यामध्ये आपले साधे सोपे मनमिळावू माणूस राहुलभाई पाटील हेही अडकले जातील हे कोणालाच वाटले नव्हते. मित्रांनो, या गोळीबाराच्या प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आश्वासन दिलेले आहे की भर कोर्टामध्ये जर गोळीबार होत असतील तर त्याची खोलवर चौकशी करण्याचे आदेश आम्ही उच्च स्तरावर दिलेले आहेत, असे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहे आणि याची चौकशी लवकरच होणार आहे. आणि जो काही राहुलभाई पाटील आणि महेश गायकवाड यांच्यावर झालेला अन्याय आहे यांना नक्कीच न्याय मिळेल असे आपण बाळगूया, अपेक्षा करूया. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. विशेष म्हणजे पुढील व्हिडिओ पाहण्यास विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. नमस्कार.